Hi friends, welcome to my new vlog. तर अंशूचा बड्डे वगैरे खूप सुंदर झालेला आहे सेलिब्रेट. ते तर तुम्ही व्लॉग पाहिलाच असेल. आता झालेली आहे सकाळ आणि तेव्हा झालेली, आम्ही तेव्हाच उठलो 7ला वगैरे. हर्षू सगळ्यात आधी उठलेला आहे, परत मी उठलेली आणि पुन्हा अंशू 9ला काहीतरी उठलेला आहे. ब्रेकफास्ट वगैरे सर्व काही झालेला आहे आमचा, चहा वगैरे झालेला आहे. आणि इथे मागवलं होतं हे बघा, दही पराठे मागवलेले होते. मुलांनी थोडे खाल्लेले आहेत आणि थोडे ठेवलेलं आहे. इथे चहा वगैरे झालेला आहे. इथे आलेले आहेत आता पोहे. पोहे तर काय कोणी खाणार नाही आहे, तरी पण बघूत कोणी खाल्लं तर. मुलांना मागवलेले आहेत. आणि तिथे आहेत मुलं, इथे बघत आहेत मोबाईल. TV आहे पण यांना आता सवय अशी झाली आहे ना, कार्टून वगैरे बघत नाही आहेत. TVवर फक्त यांचं चाललेलं आहे यूट्यूब बघणं सध्या घरी तर. आणि म्हणून इथं घेतलेला आहे यांनी यांचा मोबाईल आणि ते चालू आहे दोघाचं पाहणं. आणि अंशूनं आंघोळ केलेला आहे पण तोच कपडे घातलेला आहे अंशू. हर्षूचं पण तसंच काहीतरी आहे. मला करायचे आहे आंघोळ, हे गेलेले आहेत आंघोळीला. फ्रेश होऊन परत जायचं आहे आपल्याला घरी, कारण आज फक्त हर्षू अंशूच्या बड्डेसाठी आलो होतो आम्ही, कारण एकदम स्पेशल फील होण्यासाठी अंशूला. अंशू आणि म्हणतोय मला आणि 2 दिवस राहू वाटायलेत, पण उद्या स्कूल आहे यांचं, म्हणून आज आम्हाला निघायचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, खूप सुंदर वाटलं अंशूचा बड्डे वगैरे एकदम साधा आणि सिम्पल झालेला आहे. आणि तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की सांगा. आणि ते मुलांचं काही नाही, आता तेच तयारी वगैरे करायची आहे, निघायची आम्हाला. वाजलेले आहेत 10, 10:30. आवरून परत जायचं आहे घरी. घरी गेल्यानंतर काय यांचं तेच TV पाहणं, खाणं पिणं. खाणं पिणं तरी इथं थोडंफार झालेलं आहे. मीच काही खाल्लं नाही, मी फक्त चहा घेतलेली आहे, कारण मला हॉटेलचं काही म्हणजे सकाळी तर मला जातच नाही जेवण. आणि इथे अंशू करायलाय TV बघायला. हे पहा, अंशू बघायलाय फोन, अंशू बघायलाय फोन, अंशू बघायलाय फोन, अंशू बघायलाय फोन. ठेव फोन आता.
नाही.
अंशूच्या केस इथं काही बी नाही, इथं तेल नाही. अंशू ब्रश केलास का? ब्रश केलास का? ब्रश केलास का?
नाही.
नाही. अंशू लिओकड जायचं? लिओकड. इथं दोन कुत्रे आहेत, म्हणजे खूप छान डॉग्स आहेत का नाही अंशू? इथे खूप छान डॉग्स आहेत, एवढे भारी आहेत ना. थांब रे, आताच नको जायचं. इथे अंशू खायलाय केक, हर्षू खायलाय केक. आमचा केक काय घरी जाजेस तर म्हणजे <laughs> घरी जाजेस तर संपेलच आमचा केक. हे बघा, खाली उतर रे, खाली उतर, फुटल ते काच, खाली उतर. लाईट लो इथले लाईट इथलं. हे बघा, हे खायलाय केक. केकची दशा आमची, सगळं संपलेला आहे केक. अय अय अय, इकडे बघा अंशू, मला बी खायचंय, मला बी दे. मला तर रात्री खाऊ घातलंस का तू? हं?
पोहे खाऊ की नाही हर्षू? पोहे खाऊ. इकडे. ते छान दिले. दही पराठा, पोहे खाऊ चल.
संपला केक इथंच.
खाऊ. एवढं दिली का पप्पाला एवढं दिली.
खावा मग.
नाही नाही, ए पोरांनो.
केक खाऊ द्या त्यांना.
ते खाण्यात.
ते आहेत पोहे. अंशू खाणार.
जा दूध.
खा, छान आहेत पोहे.
नाही मला अजून.
चल.
Tissue paper, tissue paper.
करायला हँड वॉश, जे की अंशूच्या हाताला पोहोचत पण नाही.
माझ्या हातात बाकी की.
सकाळी तर अंशूला ना त्याच्यावर बसून हँड वॉश करायला लावलं होतं का नाही.
हा.
चला आता मला व्हायचे फ्रेश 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 व्हायचंय मला. सगळे झालेले आहेत ऑलरेडी रेडी. हे आहे बाथरूम, ते तुम्ही पाहिलंच असेल. याचा अवतार आम्ही काय असा केलेला आहे, काय नाही. आणि इथे आहे चेंजिंग रूम, जे की आपले ड्रेस वगैरे. आम्ही काय छोटी बॅग आणली होती. मिरर खूप सुंदर आहे इथला. हे पूर्ण भारी अटॅच आहे एकदम, म्हणजे वॉर्डरोब आहे एकदम भारी इथे बघा. मला हे पेस आवडला जास्त. बाथरूमला अटॅचच आहे, कारण हे डोर बंद केलं ना, हे डोर बंद केलं ना, हे वॉर्डरोब आहे आणि इथून आहे मग सुरुवात होती बाथरूमची. खूप मोठं आहे, सुंदर पण आहे हे. तुम्हाला मी व्लॉगमध्ये दाखवलेलंच आहे, एकदम भारी. चला तर मला व्हायचंय फ्रेश, सगळे झालेले आहेत फ्रेश. आणि हे बघा आमचा केकचा अवतार संपला. पोहे खावा. रूमचा काही असा अवतार झालेला आहे, सगळे सगळे झालेले आहेत. आणि ते आहे अंशू.
टाकले, लिमिट टाकले.
मीठ टाकलेली, लय मीठ टाकले.
हा. मीठ
मीठ टाकलेले पोह्यात, मीठ टाकले हो.
कुठं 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 आहे?
काय मी खाल्लं.
हा, कुठं?
आणि मला इथलं हे एक लय आवडलेलं आहे, हे शोपीस एक, हे पण खूप छान आहे.
ए काय लावले?
हे बघा, हे निघणार का? सकाळी निघलं होतं की इथलं निघले वाटतं, हे तुटले वाटतं, जॉईंट होतं काही की हे निघालेलं आहे शोपीस, तुटलेलं पण आहे आधीच.
दाखव ना, दाखव की, चला की.
इथे आहे विंडो, अंशू बसलेला आहे विंडोत. हे बघा विंडोत. आणि ते खाली होता लिओ. सरक रे अंशू, सरक. थांब थांब थांब.
नाही.
मी तर खूप केले.
हे आहे समोरचं रेस्टॉरंट, तिथे जेवायला जावं लागते, पण आम्हाला काय रूममध्ये आलं होतं. खाली होता तिथे लिओ. कनी रे अंशू, खाली उतरा, चला चला चला.
हा. नाही. नाही की बाबा.
मी होते फ्रेश, सगळे झालेत. इथली लाईट बंद केली वाटतं. पुन्हा आपण भेटूया घरी, आम्हाला जायचंय घरी. उद्या मुलांची स्कूल वगैरे आहे. मुलांनी तिथली लाईट बंद केली, अंधार आहे आधीच.
एवढीच लाईट आहे वाटतं रूममध्ये. चला मी फ्रेश होते. आणि ही वेस इथं पण खूप सुंदर आहे. हे ओस बघा, पॉट पण ह्याच्यात काहीच नाहीये, काहीच ठेवलं नाहीये. चला मी करते, फ्रेश होते. Anshu birthday boy, bye bye.
Bye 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 bye.
चला मी भेटते तुम्हाला घरी किंवा जाते वेळेस लिओ दाखवते परत एकदा तुम्हाला.
जा पोहे खाऊन जा.
फायनली मी झालेली आहे रेडी. हे बघा, ऑलरेडी मी झालेली आहे रेडी. तर आता आपल्याला जायचं आहे घरी आपल्या. चला हे बघा, हे खाली जाऊन आज काही ते म्हणजे काय म्हणलं ते डॉग्स नव्हते आज, कारण रात्री भेटले होते आम्हाला. त्याचा ब्लॉग मी टाकलेला आहे, तुम्ही नक्की बघा. लई सुंदर डॉग्स होते ते, दोन होते. मी एकाच केलेला आहे व्हिडिओ, दुसऱ्याचा केलेला नाहीये, कारण मला खूप भीती वाटते डॉग्सची. तर चला फायनली इथे झालेली आहे मी रेडी. आता जायचं आहे घरी आणि घरचं जी काही दिनचर्या असेल ते तुम्हाला दाखवते, थोडीफार शेअर करेन आता सोबत, कारण ऑलरेडी खूप लॉंग झालेला आहे ब्लॉग. तर असा झालेला आहे अंशूचा सुंदर प्रकारे बर्थडे सेलिब्रेशन आणि फर्स्ट टाइमच केलेला आहे आम्ही स्पेशल, कारण कोणाच्याच बर्थडेला आम्ही असं बाहेर आलेलो नाहीये, फक्त अंशूच्या बर्थडेला आलेलो आहे बाहेर. तर चला मग आपण जाऊया आता घरी. आणि मुलांचं चाललं थोड्याफार खोड्या वगैरे. हे बघा लाईट बंद करायला लागलाय, मी ब्लॉग बनवायले. तर चला कंगवा घेते मी, फक्त कंगवा आणलेला होता, मी फक्त माझा ड्रेस आणलेला होता, हे काही त्या ड्रेसवर आहेत. हर्षूचं तर काही नाहीये, हर्षू तर हुडीच, अंशूचं पण काही नाही, त्यावेळेस तो ड्रेस घातलेला होता मुलांनी. मुलं असल्यास थोडंफार ना सोपं पडतं बरं का, कारण ड्रेस वगैरे घ्यायला मुली असल्या ना खूप त्यांचं असतं थोडंफार, मला माहिती आहे, त्याच्यामुळे मार खाशील आता. चला आता जायचंय फायनली आपल्याला घरी. आणि मुलं पण वैतागलेत, मला पण आता एकदा असं झालं की कधी एकदा मी जाईन घरी, कारण शेवटी आपलं घर ते घरच असतं. दार कोण काढले खाव. माझी पर्स वगैरे राहिलेली आहे आणि तुम्हाला बाहेरचं दाखवते. इथे काही म्हणजे तेवढं खास नाही, जंगलच आहे हे बाहेरचं. हे बघा आता आपल्याला जायचं बाहेर म्हणजे घरी. हे आले नाहीयेत, यांना कॉल करते. आणि केक <laughs> थोडाच राहिलेला आहे तरी पण मुलं ना अंशूचं दाखवते. हे बघा त्या केकच्या बॉक्सला काही सोडच ना झालाय. थांब रे, Bye bye मग, बाय बाय.
Bye bye.
चला मी झाली रेडी आता. घरी जाऊन बघू आता काय करायचं काय नाही ते, कारण आज आहे संडे, उद्या आहे मुलांची स्कूल.
अँटिक पीस हे बघा, रूम मध्ये ठेवण्यासाठी किती सुंदर सुंदर आहेत. हे बघा, हे बघा. आणि हे तर बघा किती सुंदर आहे.
बारीक टेबल आहे.
हे बघा, खूप छान छान आहेत इथे.
पुढे इकडे.
वॉस, हे लाईट्स आणि हे बघा चिमणी. थांबा, आपल्याला फोटो काढायचे. हे तर बघा टोपी किती सुंदर आहे. वॉच, वॉस छान आहेत.
ते नको आता.
रूम मध्ये आपल्या ते फोटो काढायचे राहिलं ते बघा, तिथे पण खूप छान छान आहे. हे रूम मध्ये ठेवण्यासाठी. हे रे लांब लांब चला.
ये बाहेर.
हे असले वॉस म्हणलाल ते मी आपल्याला ठेवायला असे.
असं.
हे ठेव, बॅट नाही ते वॉस आहे. चला, सकाळचं व्ह्यू रात्री मी तुम्हाला दाखवलं होतं. हे बघा, ते त्या ब्लॉकमध्ये पाहिलं असेल. आ? हे बघा किती सुंदर हॉटेल आहे. इथे तुम्हाला दाखवते शो पीस, शो पीस. आमचं हॉटेल होतं हे. ह्याला रात्री होती लाइटिंग. हे बघा शो पीस. हर्ष, अंश आणि तुम्ही. चला आता आम्ही निघालेलो आहोत. हे बघा चष्मिश. <laughs> चला ए, इथं फोटो काढू आपण.
चला.
हा चला, फोटो काढून घेऊ आम्ही. हे बघा. तर तुम्हाला माझा हा ब्लॉग कसा वाटला ते मला नक्की सांगा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, टेक केअर फ्रेंड्स.